नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला एकदम साध्या सोप्या पद्धतीत कांद्याचा ठेचा बनवून दाखवणार आहे. तेव्हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटेल. चला आता आपल्याला कांद्याचा ठेचा बनवण्यासाठी लागणारे साहित्य. इथे मी छोटे दोन कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहे. त्याच्यानंतर दहा ते बारा मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. इथे शेंगदाणे घेतलेले आहे, लसूण घेतलेलं आहे, एक चमचा मी जिरे घेतलेले आहे. इकडे गॅसवर मी तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपल्याला मिरच्या सर्वात प्रथम भाजून घ्यायच्या आहे. आपल्याला तेल थोडं पण नाही टाकायचं, तेल न टाकता आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. आता लसूण टाकत आहे. लसूण पण आपल्याला चांगला मिरच्याबरोबर भाजून घ्यायचा आहे. हे बघा, चांगलं भाजलेलं आहे. मी आता प्लेटमध्ये काढून घेत आहे. हे बघा कसं मस्त मी भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्याच तव्यावरती शेंगदाणे पण भाजून घ्यायचे आहे. हे बघा, शेंगदाणे पण चांगले भाजलेले आहे. आता मी प्लेटमध्ये काढून घेत आहे. मिरची लसूण आता आपल्याला खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचे आहे चांगले. हे बघा, चांगलं ठेचून झालेलं आहे. आता आपल्याला हे प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता शेंगदाणे पण आपल्याला खलबत्त्यात घ्यायचे आहे वाटून. हे बघा, या पद्धतीने असं मी अबडधोबड शेंगदाणे पण खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेले आहे. आता प्लेटमध्ये काढून घेत आहे. इथे मी दोन चमचा तेल टाकत आहे तव्यावरती. तेल गरम झालेलं आहे. आता मी जिरे टाकत आहे.
त्याच्यानंतर आपल्याला हा कांदा टाकायचा आहे. चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. ब्राऊन कलरचा होऊन द्यायचा आहे कांदा चांगला. हे बघा, चांगला तेलात परतलेला आहे. आता आपल्याला हे मिरची लसूण वाटून घेतलेलं आहे ना, हे टाकायचं. हे बी चांगलं परतून घ्यायचं असा. हे बघा, चांगलं परतून झालेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून द्यायचे आहे. मीठ टाकूया, चांगलं एकत्र करून घ्यायचं असं. हे बघा, मस्त व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आपली कांदाची कांद्याचा ठेचा आपला तयार झालेला आहे. मी आता प्लेटमध्ये काढून घेत आहे. हे बघा, आपला कांद्याचा ठेचा बनवून झालेला आहे आणि हा भाकरीबरोबर खूप छान लागतो. तुम्ही पण बनवून बघा, एकदम साधा सोपा बनवायला आहे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.